झिरो ते चोवीस तासांचा उपवास केल्यानं काय होतं? तासागणिक उपवासाचे फायदे तोटे. भारतात उपवास करण्याचं धार्मिक महत्त्व आहे. धार्मिक महत्त्वाशिवाय उपवासाचं वैज्ञानिक फायदे देखील आहे. अनेक जण नवरात्रीचे उपवास करत आहे, परंतु जे उपवास करीत नाही असे लोक उपवास करण्याच्या फायद्यांना कमी समजतात. जर तुम्ही उपवासाचे तासानुसार शरीरावर होणारे परिणाम विभाजित केले तर ही विचारसरणी बदलू शकते. या विषयाचे तज्ज्ञ सांगतात, जेव्हा तुम्ही उपवास करता तेव्हा कालांतराने अनेक शारीरिक बदल होतात, कारण तुमचे शरीर अन्नाच्या अभावाशी जुळून घेत असतात. उपवासामुळे नेमकं होतं काय? चला तर पाहूया फायदे तोटे. नंबर एक, झिरो ते चार तास उपवास केल्यानंतर काय होतं? जेवल्यानंतर लगेच आपले शरीर पचनावर लक्ष केंद्रित करते आणि पोषक द्रव्य शोषून घेते. रक्तातील साखर आणि इन्सुलिनची पातळी वाढते, ज्यामुळे ऊर्जा मिळते. नंबर दोन, चार ते आठ तास उपवास केल्यानं काय होतं? पचन पूर्ण झाल्यानंतर रक्तातील साखर आणि इन्सुलिनची पातळी कमी होते. शरीर ऊर्जेसाठी यकृत आणि स्नायूंमधील ग्लायकोजन संचयित ग्लुकोज वापरते. नंबर तीन, आठ ते बारा तास उपवास केल्यानं काय फायदे मिळतात? ग्लायकोजनचा साठा कमी झाला की शरीर ऊर्जेसाठी चरबी वापरते आणि यालाच केटोसिस म्हणतात, जेथे फॅटी ॲसिडचे केटोन्समध्ये रूपांतर होते आणि त्याद्वारे मेंदू व स्नायूंना इंधन मिळते. नंबर चार, बारा ते सोळा तास उपवास केल्यानंतर शरीरावर होणारे त्याचे परिणाम. शरीर चरबी कमी करण्यास सुरुवात करते आणि केटोन्सची पातळी वाढवते. केटोन्सची वाढलेली पातळी हार्मोन्सचे उत्पादन वाढू शकते आणि त्यामुळे चांगली चरबी व स्नायू यांचे संरक्षण होण्यास मदत होते. नंबर पाच, सोळा ते चोवीस तास उपवास केल्यानं शरीराला होणारे फायदे आणि तोटे. जेव्हा पेशी खराब झालेले घटक तोडून आणि त्याचा पुनर्वापर करून स्वतःची दुरुस्ती करू लागतात तेव्हा ऑटोफॅजी सुरू होते. जळजळ कमी होते आणि शरीर सेल्युलर देखभालीवर लक्ष केंद्रित करते. अनेक पोषण तज्ज्ञ आणि आहार तज्ज्ञ सांगतात, ऑटोफॅजी हा शरीराच्या खराब झालेल्या पेशी स्वच्छ करण्याचा मार्ग आहे, ज्यामुळे नवीन निरोगी पेशी पुन्हा निर्माण होतात. तुमच्या दैनंदिन कॅलरीचे सेवन दहा ते चाळीस टक्क्यांनी कमी केल्यानं ऑटोफॅजी होऊ शकते. दोन ते तीन दिवस दीर्घकाळ उपवास करताना पोषक घटकांचा अभाव यांसारख्या क्रियाकलापांमध्ये ऑटोफॅजी वाढू शकते, ज्यामुळे पेशींवर ताण येतो. नंबर सहा, चोवीस तासाहून अधिक उपवास केल्यानंतर काय फायदे तोटे आहेत? तर चोवीस तासांहून अधिक उपवास केल्यानं केटोसिस खोल होतो आणि ऑटोफॅजी वाढते. यामुळे इन्सुलिन पातळीत लक्षणीय घट होण्यासह नुकसानकारी चरबी कमी होण्यास प्रोत्साहन मिळते आणि रक्तातील साखरेचं व्यवस्थापन करण्याची शरीराची क्षमताही वाढते. चोवीस तासांपेक्षा जास्त काळ उपवास करायचा असल्यास आधी तुमचे शरीर निरोगी आहे की नाही याची तपासणी तज्ज्ञाकडून केली पाहिजे, हे लक्षात घ्या.
तर मंडळी, हे होते झिरो ते चोवीस तास उपवास केल्यानंतर किंवा त्यानंतरही उपवास केल्यानंतर आपल्या शरीरावर काय परिणाम होतात, त्याचे काही फायदे आहेत का, तोटे आहेत का, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयुक्त वाटला, आवडला तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक तर करालच. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.